बालकमंत्राची फार नाही पण बालकमंत्रा त्यांची राऊत राहू मला मीडियाशी घेणार नाही मॅडम मला सस्पेंड केलं मारूच्या गाड्या उपसिल ती काम म्हणजे बाबासाहेबांची ओळख दुसरे मला सस्पेंड करायचं करू शकता कारण बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही सव्वा जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत ना लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे कोणताही जाती भेट नाही सगळी समानता त्यांनी दिली आहे आमच्या कानापुरत होत बाबासाहेबांचं नाव भाषणातील बाकरी भाषणात येईल संविधानाला लोकशाहीला आणि यांची वारंवार घेतली गेली मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रशासन समान केल्या